शहापूर नगरपंचायत कर्मचारी संघटनेने पुकारले कामबंद आंदोलन. नगरपंचायत कार्यालयासमोर केली निदर्शने. कामबंद आंदोलनाला मिळतोय पाठिंबा. महाराष्ट्र राज्य नगरपंचायत कर्मचारी व संघर्ष समिती, म्युनिसिपल एम्प्लॉईज युनियन, महाराष्ट्र राज्य नगरपरिषद नगरपंचायत समन्वय समिती सिटू, नगरपरिषद महानगरपालिका कर्मचारी महासंघ प्रदेश संलग्न BMC यांच्या वतीने प्रलंबित मागण्यांच्या पूर्ततेसाठी मंगळवार 6 ऑगस्टपासून कामबंद आंदोलन पुकारण्यात आले. तसेच 7 ऑगस्ट रोजी बेलापूर ते मंत्रालय लाँग मार्च काढण्यात येणार आहे. या कामबंद आंदोलनात शहापूर नगरपंचायत कर्मचारी संघटनेने सहभाग घेतला असून आज नगरपंचायत कार्यालयात कामबंद आंदोलन पुकारण्यात आले. या आंदोलनात नगरपंचायतमधील सर्व सफाई कार्यालयीन कर्मचारी सहभागी झाले असून या आंदोलनाला नगरपंचायत उपनगराध्यक्ष विजय भगत, गटनेत्या डॉक्टर कामिनी सावंत, नगरसेवक विनोद कदम, रणजित भोईर, नगरसेविका मयुरी भोपतराव यांनी आंदोलनास भेट दिली. नगरपंचायत नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष तथा सर्व नगरसेवकांनी या कर्मचारी कामबंद आंदोलनास जाहीर पाठिंबा दिला आहे. तर जिजाऊ संघटने देखील या कर्मचारी कामबंद आंदोलनाला पाठिंबा दिला असून सर्व कर्मचारी हे मंत्रालयावर जाणाऱ्या लाँग मार्चमध्ये सहभागी होणार आहेत. कामबंद आंदोलनामुळे शहापूर नगरपंचायत कार्यालयातील कामकाज ठप्प झाले आहे.
म्हणतो देणार नाही. समावेशन आमच्या हक्काचं. हम सब हम सब.
शहापूर नगरपंचायतचे कर्मचारी आज कामबंद आंदोलन करतायत. अनेक आपल्या मागण्या आहेत. नेमक्या काय मागण्या आहेत आणि आपलं आंदोलन कशा संदर्भात आहे, काय सांगाल?
नमस्कार. सर्वप्रथम शहापूर नगरपंचायत मध्ये जे कामबंद आंदोलन सुरू आहे ते आंदोलन संपूर्ण महाराष्ट्र राज्यात सुरू आहे. संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील नगरपंचायत, नगरपरिषद कर्मचारी हे महाराष्ट्र राज्य संवर्ग कर्मचारी तसेच संघर्ष समितीच्या माध्यमातून एकवटले आहेत आणि जे आपले ग्रामपंचायतकालीन सफाई कर्मचारी आहेत त्यांचं नगरपंचायत होऊन आज जवळजवळ 8 ते 9 वर्षांचा कालावधी उलटून देखील त्यांचं समावेशन झालेलं नाही. या मुख्य मागणीसाठी आम्ही सर्वजण एकत्र आलेलो आहोत आणि मार्च 2023 रोजी माननीय मुख्यमंत्री महोदय तसेच प्रधान सचिव, नगरविकास सचिव, सामान्य प्रशासन सचिव, वित्त विभाग सचिव यांच्यासोबत जी उच्चस्तरीय बैठक झाली त्या बैठकीमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आमच्या मागण्या मान्य केल्या, परंतु त्या मागण्यांची अंमलबजावणी आज 1 वर्ष 4 महिने होऊन देखील झालेली नाही. तर त्या अंमलबजावणीकरिता आम्ही सर्व एकवटले आहोत आणि आज जे शहापूर नगरपंचायतच्या वतीने एक दिवसाचं कामबंद आंदोलन इथे पुकारलेलं आहे. उद्या आम्ही सर्वजण कोकण भवन येथून लाँग मार्च काढणार आहोत आणि लाँग मार्च हा आमचा कोकण भवन ते मंत्रालय मुंबई इथपर्यंत असणार आहे. आणि या लाँग मार्चमध्ये महाराष्ट्र राज्यातील सर्व सफाई कर्मचारी तसेच सर्व संघटना या एकत्रित होऊन लढणार आहेत आणि नक्कीच आम्हाला यामधनं न्याय मिळणार अशी अपेक्षा आहे.